आज मला अतिशय आनंद आहे की लोकनेते कर्मवीर दादासाहेब कन्नमवारांच्या शतकोत्तर रौप्य महोत्सवी समारोहामध्ये मी या ठिकाणी उपस्थित आहे. मूल किंवा चंद्रपूर जिल्ह्यातनं ते पहिले मुख्यमंत्री होते, मग मी मुख्यमंत्री झालो, असे दोन मुख्यमंत्री हे खरं म्हणजे आपण या ठिकाणी दिलेले आहेत. आणि मला असं वाटतं की याचा मला अतिशय अभिमान आहे की आपल्या जिल्ह्यातला, आपल्या गावातला एक व्यक्ती ज्यांनी खऱ्या अर्थानं या महाराष्ट्राच्या विकासामध्ये एक मोठं योगदान या ठिकाणी दिलं. की मुख्यमंत्री झाल्यानंतर पहिल्यांदाच चंद्रपूरला येण्याचा योग आला आणि तोही आई महाकालीच्या दर्शनाने त्याची सुरुवात झाली. हे खरोखर माझ्याकरता एक शुभ अशा प्रकारचा संकेत आहे. सर्वजन हिताय सर्वजन सुखाय अशा प्रकारचं एक जे आपलं ब्रीद वाक्य आहे ते नजरेसमोर ठेवून आईच्या आशीर्वादानं पुढचा कारभार चालावा, सामान्य माणसाच्या जीवनामध्ये परिवर्तन करण्याकरता, त्याचं जीवन अधिक सुकर करण्याकरता आईने आपल्याला आशीर्वाद द्यावा अशा प्रकारची मी आईच्या चरणी प्रार्थना करतो. एखाद्या विषयावर आई जेव्हा मत व्यक्त करते तर अनेकदा ते मला पटत नाही, पण तिने व्यक्त केलेलं मत खरं निघतं. मला बदल घडवणारं राजकारण करायचं, बदल्याचं राजकारण करायचं नाही. आणि मला असं वाटतं की त्याला प्रतिसाद सगळ्याच नेत्यांनी दिला आणि नेत्यांना देखील वाटलं की कुठेतरी आता ही जी काही भिंत आहे ही आपण तोडली पाहिजे. ज्यांना सोबत ठेवलाय त्यांना त्यांचा पकडलेला हात सोडणार नाही आणि आता आपल्याला बदला घ्यायचाच नाहीये.
पच्चीस तीस सालों से लगातार यहाँ पर जिस प्रकार का सांस्कृतिक वातावरण उन्होंने बना के रखा है, यहाँ पर जो कवि सम्मेलन होते हैं, अलग-अलग प्रकार के कार्यक्रम होते हैं, आज का जो कार्यक्रम यहाँ पर हुआ है, मैं ऐसा मानता हूँ कि निश्चित रूप से हम सभी का जीवन उसके कारण समृद्ध भी हो रहा है और एक प्रकार से हम सभी को जो ईश्वर का आशीर्वाद है वो भी प्राप्त हो रहा है।